नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. आणि या दिवसाची सुरुवात खूप छान झाली होती. सो नाश्त्याला काय केलेलं आहे, मस्त चहा आणि ताजे ब्रेड होते, ते ऑनलाईन मागवले होते ब्लिंकिटवरून, तेच आहेत. खूप छान ब्रेड ताजे भेटतात ब्लिंकिटवर. आणि अशी झालेली आहे आमची मॉर्निंग. दुपारीच मी माझ्या कामाला सुरुवात केली होती. तुम्ही बघितलं होतं की माझी चक्की होती ती ऑनलाईन मागवली होती. सेम तिचं जातं जरा खराब झालं तर 5 वर्षापूर्वी मशीन घेतली होती. सो जातं पण ऑनलाईन मागवलं होतं, ते आलं होतं. त्याचे चेकिंग करण्यासाठी मी काय केलं, घरामध्ये हरभरे होते, सो ते नीट करून घेतले, त्यातलं खडं वगैरे वेचून काढले. आणि डाळ बघा कशी केलेली आहे, घरच्या घरी तुम्ही छोट्या चक्कीवर करू शकता. मी तुम्हाला दाखवते बघा, इथे भरपूर असे नॉब असतात या चक्कीला. आणि बघा मी सगळ्यात मोठा नॉब घेतलेला आहे. जस्ट मला पॉलिश करून घ्यायची होती डाळ इथं आणि एवढं पण टाईम नव्हतं म्हणून सगळेच हरभरे संघच घातले होते. फक्त जुने हरभरे वेगळे केले, नवीन हरभरे वेगळे केले आहेत, कारण जुने हरभऱ्याची डाळ पिवळी असते, नवीन हरभऱ्याची डाळ थोडीशी पांढरी असते. आणि बघू शकता इथे अशा पद्धतीने मी डाळ केलेली आहे. ही आहे नवीन हरभरे डाळ, ह्याला डबल पदा मी दळून घेतलेला आहे, म्हणजे डबलदा भरले आहे, डबल पॉलिश म्हणतात त्याला. आणि फायनली मी याला पाकडायला घेतलेला आहे आणि पाकडून मी थोडेसे साफ करून असंच ठेवणार आहे ही. आणि जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही डाळ नीट करून आपल्याला यूज करू शकता या डाळीचा. त्यानंतर दुपारची जेवणाची वेळ पण झाली होती आणि कमी वेळेमध्ये मला बनवायचं होतं. बनवायचं काय म्हणून पटकन मग लक्षात आलं बटाटा होते, त्याला 4 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेलं आहे. तिथे बघू शकता साल काढून साईडला ठेवलेला आहे. त्यावर थोडा बारीक चिरलेला कांदा घातला. त्याचं वरण शिल्लकच होतं, त्याला डबल कोण खाणार नाही म्हणून मला त्याची रेसिपी पण बनवायची. सो एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये बारीक चिरलेला कांदा आहे तो छान असा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये जिऱ्याची मोहरीची फोडणी देऊन घेतलेली आहे आणि ती फोडणी पण छान आपल्याला भाजलेली आहे. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर काय केलेलं आहे, आलं आणि लसूण आहे याची पेस्ट बनवून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी, आणि ते पण यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि पेस्टमध्ये थोडंसं पाणी वापरलं जेणेकरून पेस्ट बारीक होईल अशी. आणि छान असं आपल्याला हे सगळं मिश्रण आहे परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवर आणि छान भाजलेलं आहे इथे बघा. त्यानंतर इथे लाल तिखट भगवतीची पावडर असते ती तिखट इथं टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे थोडासा सांबार मसाला, एक साधारण मोठा चमचा मी सांबार मसाला वापरलेला आहे. आणि सगळं मिश्रण पुन्हा एकदा मी भाजून घेतलेलं आहे त्यामध्ये बघू शकता इथे. आणि जे रात्रीचं वरण जे शिल्लक होतं ते यामध्ये मिक्स केलेलं आहे बघू शकता इथे. आणि थोडीशी कोथिंबीर होती ती पण यामध्ये टाकून घेतलेली आहे इथे. त्यानंतर थोडंसं खोबरं होतं, खोबऱ्याची छान अशी पेस्ट केली होती, ती पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं कसुरी मेथी आणि थोडासाच गरम मसाला आणि चवीपुरतं नमक टाकून पुन्हा एकदा मिक्स केलेलं आहे. आणि थोडासा रस्सा जास्त होण्यासाठी मी पाणी ॲड केलेलं आहे यामध्ये. इथं शिजलेला बटाटा, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि आल्याचे तुकडे आहेत आणि त्यामध्ये थोडंसं जिरा पावडर टाकलेले आहे. त्यानंतर थोडीशी धने पावडर ॲड केलेली आहे आणि त्यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं नमक टाकून घेतलेलं आहे. मला पण मोठी उकळी आलेली आहे, सो गॅस कमी करून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर मी इथं काय केलेलं आहे, काश्मीर लाल मिर्च पावडर फक्त कलरसाठी यूज केलेली आहे, तिखट नसते, मुलांना पण खाण्यासाठी योग्य व्हावं आणि दिसायला जर थोडंसं तिखट किंवा झणझणीत असं दिसावं म्हणून मी ही मिरची यूज केलेली आहे इथे. आणि परत एकदा छान असं हाताने चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकता इथे.
बटाटा पूर्णपणे कुस्करून घ्यायचा आहे. एकही बटाटा मोठा नको. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही खिसून पण घेऊ शकता, पण बटाटे खूप छान शिजले होते, हातानेच मरदलेले आहे. इथे बघा सकाळचा ब्रेड शिल्लक होता, त्याचे स्लाइस घेतले पावाचे आणि दोन्ही बाजून थोडंसं पाणी लावून घेतले. ताजा पाव असल्यामुळे जास्त पाणी लावायची गरज नाही आहे. आणि हे जे मिश्रण केलं तर त्याचं छोट्या आकारचे गोळे करून ह्याचा एक रोल बनवून घेतले. बघू शकता कसं ॲड केलेलं आहे त्या पावामध्ये मी, आणि छान असं लाडू वळून घेतलेले आहेत, बघू शकता याचे. आणि ते थोडंसं थापायचं आहे आपल्याला त्याला कटलेटसारखा शेप येण्यासाठी. आणि तिथं तवा गरम केला होता, तवा गरम केलेला आहे, त्याला तेल वगैरे काही लावायची गरज नाही, ॲज it is मी ठेवलेलं आहे. आणि परत बघा मी तुम्हाला दाखवते, दुसरी एक स्लाइस घेतलेली आहे. स्लाइसवर थोडंसं बटाट्याचं जे सारण आहे ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहेत आणि थोडंसं शेवटी थापून घ्यायचं आहे आणि आपल्याला आहे या तव्यावर भाजायचं आहे आपल्याला कटलेट्स. बघा आता तुम्ही म्हणाल ही रेसिपी कुठेही बघायला मिळाली नाही, हिनं कशी काय केली. थोडंसं वरून मी तेल पण टाकलेलं आहे. ॲक्च्युली कमी तेलामध्ये ज्याला वडापाव खायचा आहे किंवा वडा सॅम्पल खायचा आहे किंवा तुम्हाला तळायचं पण नाही, तेलाचा वापर कुठेच करायचा नाही किंवा कटलेट जरी खायचे आहेत पण तुम्हाला तेलाचा वापर कुठेच करायचा नाही, तेव्हा ही ट्रिक यूज करायची आहे बघा. आणि मस्त असं कमी गॅसवर खरपूस आपल्याला दोन्हीही बाजूनी भाजून घ्यायचं आहे आणि बाजूच्या ज्या कड्या शिल्लक राहिल्या आहेत त्यांना पण आपण भाजूनच घ्यायचं आहे पूर्णपणे. बघू शकता असं उलटं सवच करून तुम्ही त्याला भाजायचं आहे बघा पूर्णपणे त्याला. आणि सगळ्या बाजूनी भाजून मी घेतलेला आहे आणि असा ब्रेड रोल कटलेट तयार झालेला आहे. हा तुम्ही सॉससोबत जरी खाल्ला किंवा सांबारसोबत खाल्ला तरी खूप टेस्टी लागतो. आता मी मुलांना काय केलेलं आहे, थोडंसं सॉस घातलेला आहे यामध्ये आणि कट करून मुलांना देणार आहे. हा तिखट पण नाही आहे पण टेस्टला खूप चविष्ट आहे, मुलं आवडीने खातात. तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा हा देऊ शकता कटलेट किंवा सकाळच्या नाश्त्याला ज्यांना खरंच खूप चमचमीत आणि काहीतरी बाहेरचं खायचं आहे पण तुम्हाला त्याची थोडीशी स्वतःची काळजी घ्यायची आहे तर त्यावेळी तुम्ही हे कटलेट बनवू शकता. आणि मस्त असं हे सांबारसोबत पण कटलेट खूप छान लागलेलं आहे. इथे मी 2 कटलेट घेतलेले आहेत आणि सोबत सांबार घातलेला आहे. खूप छान टेस्ट आहे याची. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि घरी जरूर ट्राय करा.